नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा विषय घेऊन आला आहोत. पिकविमा क्लेम दोन हजार पंचवीस. विमा भरलाय पण नुकसान झालंय तरी तक्रार कुठे आणि कशी करायची याबद्दल अनेक शेतकऱ्यांना नीट माहिती नसते. नुकसान झाल्यानंतर काहींना विमा कंपनी पैसे देते, पण काहींना मिळतच नाही. यामागचं मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांना तक्रारीची योग्य प्रक्रिया माहिती नसणे. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत, पिकविमा क्लेम कधी करता येतो, तक्रार कुठे करायची, कोणते कागदपत्र लागतात, ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे आणि दोन हजार पंचवीस मधील नवे बदल कोणते आहेत. सर्वात आधी समजून घेऊया पिकविमा योजना म्हणजे काय. पिकविमा ही सरकारची अशी योजना आहे की ज्या अंतर्गत शेतकरी पेरणी करताना ठराविक प्रीमियम भरतो आणि जर पिकाचं नुकसान झालं तर त्या नुकसानीची भरपाई विमा कंपनीकडून दिली जाते. नैसर्गिक आपत्ती, जास्त पाऊस, दुष्काळ, गारपीट, वादळ, पूर यामुळे झालेलं नुकसान यात समाविष्ट आहे. शेतकऱ्यांना नुकसान झाल्यावर थेट बँक खात्यात पैसे मिळावे यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये शासनाने काही नवे बदल केले आहेत. आता प्रश्न येतो, पिकविमा क्लेम कधी करता येतो? तर लक्षात ठेवा, पीक पेरणीपासून काढणीपर्यंत कधीही नैसर्गिक नुकसान झाल्यास तक्रार नोंदवता येते. मात्र नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासांच्या आत तक्रार नोंदवणे अत्यावश्यक आहे. उशिरा केलेली तक्रार बहुतांश वेळा नाकारली जाते. तक्रार नोंदवल्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी, तलाठी किंवा गाव पातळीवरचे कर्मचारी पाहणी करतात आणि पंचनामा तयार केला जातो. आता पाहूया तक्रार कुठे आणि कशी करायची. यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या गावातील तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक किंवा पंचायत कार्यालयात जाऊन तक्रार नोंदवू शकता. याशिवाय सरकारने हेल्पलाईन नंबर आणि कॉल सेंटरची सोयही उपलब्ध करून दिली आहे. सर्वात सोपी पद्धत म्हणजे ऑनलाईन CropInsurance ॲप किंवा P M F B Y या अधिकृत वेबसाईटवर थेट तक्रार नोंदवता येते. वेबसाईट आहे W W W dot P M F B Y dot G O V dot in. Mobile ॲपमधून फक्त काही मिनिटात नुकसान नोंदवता येतं. आता जाणून घेऊया तक्रार नोंदवताना कोणती कागदपत्र लागतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक पासबुक झेरॉक्स, पीक विमा भरल्याचा दाखला, तसेच नुकसान झालेल्या पिकाचे फोटो किंवा व्हिडिओ. ही सर्व कागदपत्र तयार ठेवल्यास तुमची तक्रार लगेच स्वीकारली जाते. ऑनलाईन प्रक्रिया अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम CropInsurance ॲप किंवा P M F B Y website उघडा. त्यानंतर रिपोर्ट क्रॉप लॉस हा पर्याय निवडा. पुढे आपला जिल्हा, तालुका, गाव आणि पीक निवडायचं आहे. नुकसान झाल्याची तारीख आणि कारण लिहायचं आणि आवश्यक कागदपत्रांचे फोटो अपलोड करायचे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक्नॉलेजमेंट नंबर मिळतो. हा नंबर जपून ठेवा, कारण याच्याद्वारे तुम्हाला तुमच्या तक्रारीची पुढची माहिती मिळते. दोन हजार पंचवीस पासून सरकारने काही नवे बदल केले आहेत. शेतकऱ्यांना तक्रार दाखल केल्यानंतर एस एम एसद्वारे अपडेट्स मिळतील. विमा कंपनी पंधरा दिवसांच्या आत पाहणी करून रिपोर्ट तयार करेल. क्लेम मंजूर झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच पंचनामा प्रक्रियेत ड्रोन आणि सॅटेलाइटचा वापर होणार आहे. त्यामुळे तपासणी अधिक जलद व पारदर्शक होईल.
मित्रांनो, या सर्व प्रक्रियेचा सारांश असा की विमा भरल्यानंतर नुकसान झालं तर गप्प बसू नका, लगेच तक्रार नोंदवा. लक्षात ठेवा, नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासांच्या आत तक्रार नोंदवणे अत्यावश्यक आहे. सर्व कागदपत्र पूर्ण द्या आणि शक्यतो ऑनलाईन पद्धतीचा वापर करा. शासनाने दिलेल्या योजनेचा योग्य फायदा घेण्यासाठी नियमांनुसार वेळेत कारवाई करणं फार महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा महत्त्वाचा संदेश पोहोचवा.